चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. अंकगणिताचं या ठिकाणी हे वेगळं सेशन आपण घेतोय. ट्रिकच्या माध्यमातून शिकणार आहोत शेकडेवारी, ज्याला आपण पर्सेंटेज म्हणतो आहे, टक्के. पर्सेंटेज म्हणजे काय हा एक बेसिक मुद्दा असतो, मला वाटतं तो आपल्याला माहीत असावा. सुरुवातीला मी त्यावर बोलेल आणि पुढे मग जे परीक्षेला येतं ते आपल्याला थोडक्यात कसं सोडवता येतं ते आपण या ठिकाणी बघूया. बघा, पहिला मुद्दा शेकडेवारी. तुम्ही जेव्हा शेकडेवारीबद्दल बोलतात ना, तेव्हा काय नेमकं शेकडेवारीमध्ये आम्ही काय बघतो? शेकडा या शब्दाचा अर्थ आहे, पर्सेंटेज या शब्दाला एक अर्थ आहे 100, 100चे 25 म्हणजे 25 भागिले 100 असं म्हटले की 100 पैकी 25 भाग, म्हटले 75, 100 पैकी 75, त्यालाच मग आम्ही काय म्हणतो 75%. म्हणजे याला या तुम्हाला उद्या प्रश्न आला, प्रश्न असा येतो 75% बरोबर किती, कसं लिहिणार प्रश्न? म्हणजे शेकडेवारीची सुरुवातच इथून होते. तुम्हाला विचारलं 75% म्हणजे किती, कसं लिहायचं, मांडणी कशी करायची? सोपा मुद्दा आहे, महत्वाचा आहे. 75% जेव्हा म्हटलंय ना, 75 भागिले 100, बस 75% म्हणजे हे 100 पैकी 75, मग किती, मग त्याचं तुम्ही 25 त्रिक 75, 25 चौक 100, मग इथून तुम्हाला त्याचा भागाकार करता येतो. 4ला 3, 4ने 3ला भाग जात नाही, 0 घेतला, मग 4 7 28 आणि 4 5 20, म्हणजे 0.75 तुमचं उत्तर येऊन जात आहे. ओके, लक्षात घ्यायचं आहे, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. पुढे मी जातोय, पुढचा मुद्दा तुमच्या सगळ्यात महत्वाचा आहे, एकदम बेसिक मुद्दा आहे की कोणत्याही संख्येची टक्केवारी काढायची, कशी काढायची, किती टक्के काढायचे सांगितले, कसे काढायचे, कोणती गणिती क्रिया न करता. पहिला मुद्दा येतो सगळ्यात महत्वाचा की 10% काढा, 10% काढा, कोणत्याही संख्येचे 10% काढा. तुमचं काय हो, तोंडी आलं पाहिजे उत्तर. कोणत्याही संख्येचे 10% काढा असं तुम्हाला सांगितलं. समजा मी म्हटलं तुम्हाला 565 आहे, 565चे 10% बरोबर किती, कसं काढायचं? दोन गोष्टी, एक 10% तुम्हाला काढता आलं पाहिजे आणि दुसरं तुम्हाला 1% काढता आलं पाहिजे. दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. 565चे 10, बघा हे चे म्हणजे गुणाकार, सरळ तुम्हाला 500, याचा मी तुम्हाला शॉर्टकट सांगतो. पहिला मुद्दा 565 गुणिले 10 भागिले 100 अशी करा, म्हणजे याची मांडणी होते. पण आपल्याला इथे काहीच करायचं नाही, आम्हाला 10% काढायचं म्हणजे काय करायचं आहे, आम्हाला सरळ काय येतंय उत्तर ते तुम्हाला आधी बघा तुम्ही इथे हा शून्य गेला, हा शून्य गेला, हे 10 आहे ना, हा एक शून्य आहे, इकडे टाकून द्यायचं 56.5. मग याचं शॉर्टकट कसं बनतं? तुम्हाला कोणत्याही संख्येचा जेव्हा 10% काढायला लावतात तेव्हा त्याचे शॉर्टकट कसं बनतं ते बघा. कोणत्याही संख्येचं 10% जेव्हा तुम्हाला काढायला सांगतात ना, बस 565 दिलंय ना, एक संख्या सोडून दशांश चिन्ह द्या, बस आलं तुमचं 10%. एक संख्या सोडा, दशांश चिन्ह द्या, 10% तुमचं आलं. तुम्हाला समजा आता मी नंतर म्हटलो की एका दुसरी एखादी संख्या आहे, समजा तुम्हाला म्हटलो मी 852चे 10% काढा, काय करणार तुम्ही? 852चे 10% म्हणजे किती? तोंडी मला सांगायचं. 10% काढायचं, 10वर किती शून्य हो? एक शून्य, बस एक संख्या सोडायची. हे 852 आहे ना, एक अंक सोडायचा आणि दशांश चिन्ह द्यायचं. कोणतीही संख्या किती मोठी होते 10% काढायची, शेवटची एका स्थानची संख्या सोडून दशांश चिन्ह द्या, तुमचं 10% येणार आहे. काटाकाटीवर सुद्धा घेणार मी व्हिडिओ, काटाकाटीवर सुद्धा घेणार. आता फक्त कॅल्क्युलेशन ट्रिक्स बस त्याचे व्हिडिओ होणार आहे. पुढचं तुम्हाला आता 1% काढायला सांगितलं, काय कोणत्याही संख्येचा 1% तुम्हाला काढायचं सांगितलं. बघा समजा तुम्हाला आता मी म्हटलो 565 चे 1% बरोबर किती, तुम्ही कसा काढणार? 565चा 1% तुम्ही कसा काढणार? पहिला मुद्दा काय बघा, 565 भागिले 100 हे तुमच्या आधी डोक्यात असलं पाहिजे. आता तुम्हाला याचं 1% काढायचंय, तुम्हाला 10% काढायचं असेल एका स्थानानंतर दशांश चिन्ह द्यायचं आहे. तुम्हाला 1% जर काढायचं असेल तर तुम्हाला 2 स्थानानंतर दशांश चिन्ह द्यायचं आहे. म्हणजे हे जे 565 आहे ना, 1% म्हणजे इकडे 2 स्थान, 100 मधले हे 2 2 शून्य जे आहेत ते इकडे घेतले, त्याच्यानंतर दशांश चिन्ह दिला. 1% काढायचं असेल 2 नंतर तुम्हाला दशांश चिन्ह द्यावं लागेल 565चं. लक्षात घ्यायचंय, आलं पाहिजे, जमलं पाहिजे. म्हणजे कोणत्याही संख्येचं 10% आणि 1% तुम्हाला काढता आलं पाहिजे. समजा सोपं आहे ना, मी तुम्हाला 500 दिला आणि तुम्हाला सांगितलं 500चं 10% काढा आणि 500चं 1% काढा, काय करणार तुम्ही? 10% काढायला काय करणार तुम्ही? 1 पॉईंट दिला म्हणजे काय होणार 50.0, म्हणजे 50 आलं 500चं 10%. तुम्हाला 500चं 1% काढायला सांगितलं, तुम्ही काय करणार? त्याच्यावर 2 पॉईंट देणार. हे जे 500 1 2 इथे म्हणजे तुमचं 5 येणार. बघा 500चं 10% 50 आहे, 500चं 1% 5 आहे, 10%मध्ये एका अंकानंतर दशमचिन्ह द्यायचं. 1% मध्ये 2 अंकानंतर दशमचिन्ह द्यायचं. सोपं. 1% आणि 10% कोणाचे चुकणार नाही, कारण हे शॉर्टकट जेव्हा आपण करतो ना तेव्हा तुम्हाला आकडेवारी करताना लक्षात येतं उजवीकडून किती दशांश सोडून द्यायचं 10%. आणि आता तुम्हाला कोणती संख्या आहे तिची टक्केवारी काढायला सांगितली, तुम्ही कशी काढणार? समजा एक संख्या आपण घेतली 843चं 15% काढा. कसं काढायचं ते सांगतो. 843चे 15% काढा असं म्हटलेलं आहे. शॉर्टकट पद्धतीने कसं काढायचं, जास्त डोकं न लावता कसं. आता इथे तुम्हाला ते 1% आणि 10% महत्व कळतं. इथे 1% आणि 10% महत्व कळतं. ते कोणत्या ठिकाणी ना 1% काढून घ्यायला शिका बस. तुम्हाला मी काय सांगितलंय, याचा 1% जर आणायचा तर उजवीकडून 2 याच्यानंतर 2 अंकानंतर दशांश द्यावा लागेल. म्हणजे याचा 1% तुमचा 8.43 येणार. किती? 8.43 येणार 1%. 8.43 आला. तुम्हाला 15% काढायला सांगितलं ना, 1% जर तुम्हाला कळालं 8.43 आहे, 15% काढायचे म्हणजे 1 गुणिले 1 गुणिले 15, याला तुम्हाला 15 ने गुणावं लागेल. संपला विषय, आला तुमचं उत्तर झालं. तुम्हाला 1% आला कोणत्या एका संख्येचा, आणि मग जेवढं विचारलंय तेवढ्याने गुणून टाकायचं, संपला विषय. किती जणांचं येत आहे? चला, ऐश्वर्याताई म्हणतायत तुम्ही भारी शिकवतायत, किती जणांना कळतं मला सांगा. आता गणित आणि बुद्धिमत्तेची सगळं कव्हरच करायचं आहे आपल्याला, कारण तिथे खूप जास्त मार्क्स आहेत. मग तुम्ही म्हटले 15 त्रिक 45, हातच्याला 4, 15 चौक 60 आणि 4 64, हातच्याला 6, 15 8 120 आणि 6 126. आणि तुम्हाला आता याच्यात सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय असतो? सगळ्यात महत्वाचा मुद्दा या ठिकाणी काय असतो? तुम्हाला किती दशमचिन्ह वापरले गेले? 1 आणि 2 दशांश नंतर त्या ठिकाणी आपण हे दशमचिन्ह आहे 2 अंकानंतर, म्हणून इथे 2 अंकानंतर द्यायचं बस. तुमचं 126 उत्तर आलं पाहिजे. 126.45 जमतंय का? 1% काढायला शिका. आणखी एक उदाहरण घेऊ आपण. समजा मी म्हटलं 24चे 8% काढा. काय म्हटलं मी? 24चे 8% काढा असं मी तुम्हाला म्हटलं. आधी काय 24चा 1% काढायचा, आधी 24चा 1% काढायचा, नंतर विषय क्लोज करायचा. मला वाटतं ते सोपं राहील तुमच्यासाठी. तुम्हाला 24चा विषय 1% कसा काढायचा? आता इथे तर आम्हाला 2 1% काढायचं तर 2 याच्यानंतर दशमचिन्ह द्यायचं, इथे तर मग ती इकडे जाईल, जाऊ द्या ना, मग 0.24 होईल ना, गुणिले 8, 0.24 हा 1% झाला, गुणिले 8 झालं ना, 8 चौक 32, 8 2 16 3, 17 18 19, 192 आला. 2 याच्यानंतर तुम्हाला पॉईंट द्यायचा आहे, जमतंय? 1.92 तुमचं उत्तर आलं पाहिजे. 24चं 8% 1.92 येतंय का? किती जणांचं येतंय? पटपट कॅल्क्युलेशन, जास्त डोकं आहे ना, डोकं लावायचंच नाही ते. येतंय उत्तर. प्रियंकाताई, सागरजी, येस, भरपूर जण उत्तर देत आहेत वरती. इम्रान, उषाजी, कपिल, यस यस, उत्तर द्यावे लागतील. आधी 1% काढा आणि जेवढे टक्केवारी काढा सांगितले तेवढ्याने गुणून टाका, बस संपला विषय, सोपा. आता काही वेळेस काय होतं माहिती का, दोन्ही अपूर्णांकामधले त्या ठिकाणी हे येतात, म्हणजे कितीचं काढायची टक्केवारी, किती टक्के काढायची, दोन्ही अपूर्णांकात आहे. समजा मी म्हटलो आधी एक अपूर्णांक बघू. समजा आपण तुम्हाला म्हटलो मी 35.5 चे, म्हणजे इथे अपूर्णांक संख्या आली, दशम चिन्हाची संख्या आली, त्याची 3% काढा मी म्हटलो, याची 3% काढा असं मी म्हटलो. आता इथे काय करायचं, इथे सुद्धा आधी ते 1%चा फंडा लक्षात ठेवा. इथे सुद्धा म्हणजे शॉर्टकट वाला कार्यक्रम आहे. याच्यात दुसराही मग आपल्याकडे मार्ग आहे, तो कसा मार्ग आहे तो तुम्हाला तो सोपा मार्ग मी तोही सांगितलेला आहे. 35.5 गुणिले 3 भागिले 100 हा तर उपाय आहेच आपल्याकडे, याला काही प्रॉब्लेम नाहीच आहे. पण आता मी सध्या आजची ट्रिक मी 1%ची सांगतो तुम्हाला. एका ट्रिकवर आजचं हे सगळं सेशन आहे आणि ते तुम्हाला बरंच पुढे घेऊन जाईल, बरंच पुढे घेऊन जाईल ते. आता तुम्हाला याचा 1% कसा काढायचा, याचा 1% कसा काढायचा, किती जण काढतील हो? 1% काढायचं म्हणजे काय करायचं, तुम्हाला 2 ने दशांश चिन्ह सरकवायचंय, डावीकडे सरकवायचंय 2 ने. आता ऑलरेडी इथे एक तर ऑलरेडी दशांश चिन्ह आहे एकक स्थानाच्या पुढे, ते अजून 2 ने सरकवायचं म्हणजे तुमचं इथे 0.355 हे झालं तुमचं 1%. 1% बघा बरं कसा होतोय, हा झाला 1%. आता याचं 3% काढायचं तुम्हाला, त्याचं 3% झालं. चला करा गुणाकार, 3 वाचे 15, 3 वाचे 15 आणि 1 16, 3 3 9 आणि 1 10, 3 0 0, तो एकाचा 1, किती पॉईंट, 1 2 3 नंतर पॉईंट आहे 1.065. उत्तर येतंय का? माझ्या आधी किती जणांचं आलंय? कपिल भाऊंचं आलंय, काही जणांचं चुकतंय, उषाताईंचं आलंय. दशांश चिन्हामध्ये चुकवू नका, दशांश चिन्हामध्ये चुकवू नका, काही जणांचं चुकतंय दशांश चिन्ह. माहेश्वरीजी यस आलंय बरोबर. किती सोपं आहे, भागाकार नाही करायचंय, गुणाकार करायचंय. आधी 1% काढायला शिकले तुम्ही, किती जण शिकले आजच्या आज की 1% कसं काढायचं? 1% काढायला दशांश चिन्ह फक्त 2 ने डावीकडे जाऊ द्यायचं बस. 1% काढायला जे जे शिकले, चला प्रज्ञाजी बरोबर येत आहे, गॉड्स, अर्चुताई यस.
हे जमलं पाहिजे, हे जमलं पाहिजे. आता जरा थोडं आणखी याच्यात जरा मध्ये घुसतो आता, हा मध्ये घुसतो म्हणजे अजून कसं डबल पॉईंटचा गेम खेळू आता आपण. डबल पॉईंट इथपर्यंत ठीक आहे. डबल पॉईंट कसं, समजा तुम्हाला 5.50 आहे, 5.50 तुम्हाला काय म्हटलं माहिती का, 5.50 चे 1.5% काढा. बघा बरं का, 5.50 1.5% काढा म्हटलंय. करायचं काय, दशांश चिन्ह आले म्हणून घाबरून जायचं नाही अजिबात. मग काय करायचं, याचा पुन्हा वर पण 1% काढायचं. तुम्हाला 1% काढायला किती सोपं सांगितलंय मी, सरळ तुम्ही लिहून घेऊ शकता. दशांश चिन्ह 2ने डावीकडे सरकवा, खतम, टाटा बाय बाय. मग याच्यात कसं सरकवायचं, हे ऑलरेडी तुम्हाला दिले ते 5.50, मग कसं सरकवणार, इथे तर काहीच नाही. मग इथे आणखी एक झिरो घेणार, आणखी एक झिरो घेणार आणि इथे येणार ना ते, संपलं. हे असं झालं ते 0.00550 असं रे. 2ने सरकवायचं आहे ना, नाही सॉरी, इथे 2 3ने नाही, हा 2ने सरकवायचा आहे. हा 50 वाला एक आहे, हा 5 ऑलरेडी आहे इथे, तो एक घेतला आणि हा 0 घेतला, 0.550, बरोबर का, 0.5. आता याचं काय करायचं, 1.5% काढायचं. कसं काढायचं, सरळ गुणाकार, याचा 1.5%. बघा करायचं काहीच नाही, तुम्हाला गुणाकार करायचा आहे कसं आता सरळ सरळ 15ने कार्यक्रम करा सुरू. ते दशांश चिन्ह नंतर बघू आपण, दशांश चिन्ह नंतर बघू, आधी 15ने गुणा, 15 0 0 15 5 75, 7 15 5 75 7 82, हातच्याला 8 15 0 0 तो 8 82 50 आलंय. पण आमच्याकडे पॉईंट किती बघा, 1 2 3 4, हे वरचे 4 आणि खालचं 1, म्हणजे इथे अजून एक दशांश येणार आणि 0.8250 हे आमचं उत्तर येणार. ज्यांचं 0.8250 उत्तर आलं ते ओके मध्ये एकदम, त्यांना कळतंय मी काय शिकवतोय ते. पर्सेंटेज कसंही काढायला लावा, अजून याच्यावर लेक्चर होत जाणार आहे आपले. गुणाकार तर जमतो ना, गुणाकार करताना हे दशांश चिन्ह बाजूला ठेवून घ्यायचे, सरळ सरळ बाजूला ठेवायचे दशांश चिन्ह, बस तुमचं उत्तर येतं. सरळ 15 गुणिले 555 करा बस, आणि नंतर टाका ते दशांश चिन्ह. किती जणांचं उत्तर येतंय बघा बरं का, खूप कमी जणांचं या ठिकाणी हे बरोबर येतंय. किती जणांना कळालं नाही मला सांगाय, कळालंच पाहिजे, कळालंच पाहिजे या ठिकाणी. चला याच्यावर मी अजून दुसरं घेतो ना, चला काही हरकत नाही, आपण इकडे घेऊ. समजा मी म्हटलो 4.20 चे, ओके, 0.5% काढा. कसं काढायचं? सरळ आहे ना, सरळ सांगितलं मी तुम्हाला आधी. माझं म्हणणं की याचं 1% काढा. याचा 1% काढताना तुम्हाला काय करायचं आहे, हा इकडे 2 ने घ्यायचा आहे, म्हणजे 0.0420 गुणिले 0.5, बस. मग 5 0 0, 5 दुनी 10, 5 चौक 20 आणि 1 21, 5 0 0, हा दोनाचा 2, 21 आला, पण 1 2 3 4, हे दशम चिन्ह पूर्वीचे 4 आणि हे 1 5, म्हणजे इथे आणखी 0 द्यावं लागणार. 0.02100 हे तुमचं उत्तर आलं पाहिजे. 0.02100 उत्तर आलं पाहिजे. किती जणांचं येतंय, किती जणांना कळतंय मला सांगा. आपल्याला ना बेसिक पासून सगळं गणित तुमचं ओके मध्ये करणार आहे. फक्त आता हे ज्यांना कॅल्क्युलेशन जमत नाही का त्यांच्यासाठी गणित मुद्दाम घेतोय आम्ही. किती जणांना फायदा होतोय याचा मला सांगा की यस याचा फायदा होतोय, आणि दररोज घ्या. दररोज 15-20 मिनिटं 30 मिनिटं आपण घेत राहणार आहे डेली बेसवर. आणि मला वाटतं याच्यातून तुम्हाला खूप सारं शिकायचं आहे आणि शिकणार आहे, तुम्ही शिकणार आहे. कारण की या लहान लहान गोष्टी जेवढं तुम्ही वही पेन फक्त सोबत राहू द्या बस. वही पेन असं बघू नका बरं, झोपून झोपून बघू नका. वही पेन झोपल्या झोपल्या होत नाही, वही पेन पाहिजे, हात चालला पाहिजे, त्याच्याशिवाय पर्याय नाहीये. ओके, आता तुम्हाला म्हटलं की 70% बरोबर किती, काढा उत्तर तुम्ही काढा. 70% बरोबर किती, काय काढायचं तुम्हाला? 70% म्हणजे काय, 70 भागिले 100 बस. मग हा झिरो काटला, हा झिरो काटला. आता 7ला 10ने जेव्हा भागाल तुम्ही तेव्हा 0.7 येईल बस. हे ज्याचं आलं उत्तर त्याचं बरोबर आहे. तुम्हाला सरळ विचारलं 70% म्हणजे किती, तुम्हाला उत्तर देता आलं पाहिजे. ते हे येतंय 0.7%. सुरुवातीला लेक्चरच्या सुरुवातीलाच मी सांगितलं तुम्हाला 75%चं. तुम्हाला विचारलं 0.3% म्हणजे किती, 0.3% म्हणजे किती, काय उत्तर देणार हो तुम्ही? मला कॅल्क्युलेशन पाहिजे, मला वही पेन जवळ पाहिजे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, उत्तर तुम्हाला द्यायचे आहे. 3% म्हटलेलं आहे. आता इथे काय करायचंय, तुमचं 0.3 भागिले 100 आहे. हा, आता वरचा आहे ना, एका याच्यानंतर दशम चिन्ह आहे ना, हे कट केलं ना, इकडे एक झिरो घेऊन घ्यायचं. बघा बरं, इकडे एक झिरो घेऊन घ्यायचं, म्हणजे 3 भागिले 1000 आलं. मग हे जर 3 भागिले 1000 असेल तर खाली किती शून्य आहे, 3 शून्य आहे ना, म्हणून मग दशम चिन्हानंतर मग ते 0 0 आणि हा जसाच्या तसा 3, म्हणजे इकडे 3 नंतर इथे हे दशम चिन्ह आलं पाहिजे बस. हे खाली 3 0 आहे ना, त्या 3 0 इतकं संख्या, इकडे 3च्या नंतर मग इकडे 2 0 घ्यायचे, दशम चिन्ह द्यायचं. हे उत्तर आहे इथं. चुकतंय ना तुमच्यातले बऱ्याच जणांचं चुकतंय, आणि तुम्ही एवढं सोपं चुकत असाल तर तुम्हाला खूप काही सुधारायचंय. तुमच्यातले विशेषतः कंबाईनचे विद्यार्थी मित्र, राज्यसेवेचे, पोलीस भरती, तलाठी, सरळ सेवा, सगळ्या सगळ्या परीक्षांना हे आहे, सगळ्या परीक्षांना आहे. तुम्हाला विचारलं 0.27% म्हणजे किती, काय उत्तर द्याल तुम्ही? 0.27%. तुमचं उत्तर काय राहील मला सांगायचं पटकन, मला उत्तर पाहिजे. मला कसं काढणार तुम्ही? पहिला मुद्दा तुमच्याकडे काय आहे? 0.27 भागिले 100 आहे ना. आता इथे दोन अंकानंतर दशांश चिन्ह येते, जर काढून टाकायचं असेल तर तुमच्याकडे खाली दोन शून्य तुम्हाला वाढवायचे. आता खाली किती शून्य झाले? 4 शून्य झाले ना. मग तुमच्याकडे 1 2 3 4 इथे राहणारे दशांश चिन्ह हे 27 तुमचे शेवटी आहे, त्याच्या आधी इथे 2 शून्य देऊन इथे असं 0.0027 असं हे उत्तर तुमचं येणार आहे. असं येत असेल तर ओके मध्ये उद्या अजून मी घेईल, सगळे पॉइंट्स कव्हर करतोय शॉर्टकट पद्धतीने बघता, पण ज्या ज्या मुद्द्यांवर प्रश्न आले का ते ते मुद्दे मी कव्हर करतो आहे. ओके, आता तुम्हाला एक सोपा प्रश्न विचारला समजा, मग सोपा प्रश्न विचारला, 40चे 30% म्हणजे किती? 40चे 30% म्हणजे किती? असं सोपा हा प्रश्न लय वेळा असे प्रश्न खूप येतात, फुकटमधले मार्क्स म्हणतो आपण त्याला. ते याच्यात काय करायचं तुम्हाला सांगतो, इथे डोकं लावायचं नाही. आता इथे आपलं 1% जमतं, पण इथे असं जेव्हा असं राऊंड फिगरवाला येतं ना, 40 गुणिले 30 भागिले 100 हे करून टाकायचं, म्हणजे हे 2 0 हे 0 हे 0 4 3 12, संपला विषय. ते पर्सेंटेज म्हणजेच खाली 100 आहे तेवढं लक्षात ठेवा ना. आता तुम्हाला विचारलं 42 20% किती, 42चे 20% बरोबर किती, तुम्ही उत्तर काय द्या? चला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या मला, पटपट पटपट आलं पाहिजे तुम्हाला, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. एवढ्या गोष्टी जरी आज कळायला तुम्हाला बस झालं. मी जास्त नाही, मी थोडं थोडं घेणार आहे तुम्हाला, प्रत्येक टॉपिकचं एक थोडंसं हलकं फुलकं हलकं फुलकं नॉलेज ट्रिकच्या माध्यमातून देत राहणार आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या मला. ओके, तुम्हाला एक सोपा अजून देतो. चला चला चला, 124चे 24% बरोबर किती? मला तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये याचे उत्तर द्यायचे. पुढे मी देतोय 1220चे 5% बरोबर किती? चला उत्तर द्या. पुढे 1800चे 15% बरोबर किती? त्याच्यानंतर 1020चे 10% बरोबर किती? बघा इंटरेस्टिंग आहे. आणि पुढे 5500चे 1% बरोबर किती? चला सोपं सोपं आहे, आपण जे आज शिकवलं त्याच्यामधलं त्या ठिकाणी हे सगळं आहे आणि मला वाटतं याचे उत्तर तुम्ही द्याल. स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा लिहून मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर देत चला.
उद्या पुन्हा आपण भेटूया. सकाळी आपलं लेक्चर लवकर होईल, बघू 7, 7:30, 8 वाजता ॲपवर तुम्हाला कळेल, त्या ठिकाणी लेक्चर होईल. हे लिहून घ्या, याचं उत्तर द्या, व्हिडिओ पॉज करून सोडवा. मित्रांनो, अभ्यास कट्टा नावाचं ॲप्लिकेशन आहे, यावर तुम्हाला गणित बुद्धिमत्तेचा स्वतंत्र कोर्स सुद्धा आहे. पण इथे ग्रामसेवकच्या कोर्समध्ये हे लेक्चर्स भेटतील, तलाठीमध्ये भेटेल, पोलीस भरतीमध्ये भेटेल, आरोग्य सेवक, सरळ सेवा, कृषी सेवक, महाडीटी, मनपा सगळ्या कोर्सेसमध्ये तुम्हाला हे लेक्चर्स भेटतील. ओके, अभ्यास कट्टा ॲप आहे, डाउनलोड करायचा आहे. इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा तुमचा अभ्यास या ठिकाणी आहे. थांबतो या ठिकाणी, धन्यवाद.